याचं नाव?
मथुर.
त्याचं नाव?
सर्जा.
त्याचं नाव?
पक्षा.
यो?
लक्षा.
पक्षा, लक्षा, मथुर, सर्जा.
यो सोन्या आणि यो भारत.
सहा झाले.
हां.
अजून?
अजून भारत आहे.
याचं नाव?
महबूब.
महबूब. या बैलांसाठीच का गाई?
हं?
गाईचा दूध बैलांना का?
नाही, काय नाही, असं पाहिलं आहे, बैलांना दूध नाही.
गाईला ही वस्तू भारी आहे कालीवाली.
तो बाजी.
यो?
सुंदर. पुष्पा ना तो बाजी.
पुष्पा एक नंबर चौसा आहे वाटतं.
चौसा आहे ना यो बाजी.
ही वस्तू जबरदस्त आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, काय सांगाल, मुंबईमधली सगळ्यात मोठी बिनजोड काल उसाटण्याच्या मैदानात झाली आणि तीही बॅनरवर जमवली आणि ती काल तुम्ही विजय झाले, काय आनंद वाटतो, काय सांगाल कालच्या शर्यतीबद्दल?
खूप आनंद झाला काल आणि माझ्या सहकाऱ्यांना पण खूप आनंद झाला काल. मग माझी घरचीच गाडी पळाली काल आणि घरचा साथ. मला भरपूर जणांनी फोन केले होते तर तू पायरा चेंज कर, हा पायरा कर, तो पायरा कर, पण मला माझ्या घरच्या बैलांच्यावरती विश्वास होता आणि काल मोठी, सर्वात मोठी मी माझ्या याच्या लाईफमधली मोठी शर्यत झाली, म्हणजे बिंजोड शर्यत.
दादा, सर्जा आणि मथुर ही शर्यत जमली, पण एक बैल लपून होता, तर तुम्ही घरचीच गाडी पळवणार याचा निर्णय कसा घेतला? कारण खूप कमी असे गाडा मालक असतात की घरच्या गाडीवर डायरेक्ट एवढी मोठी बिनजोड नाही जमवत. तुम्ही तुमच्या घरच्या भारत आणि सर्जावर विश्वास ठेवला, दादा काय सांगा?
कारण की जेव्हा मी सर्जा घेतला तेव्हा सर्जाच्या बरोबर माझा एक लक्ष बैल आहे तो पळत होता. त्याच्यानंतर भारतला आम्ही एक दिवस फेरा टाकला, फेरा म्हणजे शर्यतच केली होती. त्या शर्यतीमध्ये भारत आणि सर्जाची जोडी पळाल्यानंतर आम्हाला त्या जोडीवरती विश्वास बसला का ही कुठेतरी आम्हाला नावारूपाला घेऊन येईल आणि त्यांनी आम्हाला 2-3 शर्तीमध्ये ना मोठ्या शर्तीमध्ये ही राहुल भाईंच्या बरोबर तर बिनजोडची शर्यत मोठी होती.
बरोबर.
तिथे आम्ही विचार केला, आम्हाला भरपूर जणांचे कॉल आले का पायरा चेंज करा, हे करा, आमच्या घरच्या जोडीवरती. आणि आम्हाला सर्जावरती तर खूप विश्वास आहे, कारण की तो गाडीला गाडी लागून असेल तो आमची गाडी आम्हाला गुलाल भेटतोच समोर.
दादा, जशी सुट्टी झाली गाडी बाहेर जायचा प्रयत्न करत होती आणि बाहेर चकार मारून गाडी आतमध्ये आली आणि तुम्ही अर्ध्या ते पाऊण छकड्यात विजय झाले, तो आनंद कसा होता दादा?
तो आनंद तर खूप होता. मला वाटलं होता का भारत गाडी इकडे आणेलच, गाडी कव्हर करेल, पण सर्जाची जी हे सुट्टीचा जो तरार आहे तो भारतला थोडा जरा हे झाल्यानंतर गाडी थोडी चकरली होती, पण नंतर भारतने पण चांगला चकमा दाखवला आणि गाडीचा दोऱ्यावरती सुट्टा निकाल घेतला.
जेव्हा सर्जा आणि भारत खाली पळायसाठी धावत जात होते, कोणालाच माहित नव्हता हा सर्जा आणि हा भारत याची शर्यत मथुर सोबत आहे, कोणालाच माहित नव्हता. आणि जेव्हा तिथं झुपले गेले बैल आणि सुट्टी झाली आणि विजय झाले, अचानक सर्जा आणि भारतचीच पूर्ण मैदानात चर्चा होऊ लागली. जेव्हा ती पब्लिक सर्जा आणि भारतचा फोटो काढण्यासाठी आली, काय अभिमान वाटत होता दादा?
खूप अभिमान वाटला, पण शर्यत ही मैत्रीपूर्वक होती. राहुलभाईंचे आणि माझे खूप जवळचे संबंध आहेत, तर त्याच्यामुळे मला आनंद तर झालाच, कारण की सर्जा आणि भारत हा माझ्याकडून नावारूपाला आलेले बैल नव्हते. कारण की आम्ही उसाटणीला 2 शर्ती झाल्या तेव्हा तिथे थोडी माहिती झाली लोकांना का सर्जा आणि भारत हा कोण नेरळच्या कोलाराचे असून ते चांगले पाळतात व चांगला पिकअप आहे गाडीला.
झोत खाल्ल्यानंतर मनात काय वाटत होतं, गाडी लागेल की नाही?
मला 100% विश्वास होता माझ्या बैलांवरती. गाडीला लागून असेल तर माझा सर्जा गाडी मला गुलाल घेऊन देणार, धाग्यावरती काय नाही होणार, पण मला सर्जाने सुट्टा निकाल घेऊन दिला का.
दादा, सर्जाबद्दल तुम्ही एवढी चर्चा करताय, तुमचा नक्की आता मी स्वतः तुमच्या गोठ्यामध्ये गेलो, 12 ते 14 तुमच्या गोठ्यामध्ये नंदी आहेत, 100 ते 120 म्हशी आहेत, गायी आहेत. दादा, एवढ्यांचा सांभाळ कसं काय होत जमतं?
माझ्याकडं 5 ते 6 भाई आहेत आपल्या इथे, राजस्थानी आहेत सगळे, ते काम बघतात. आणि याच्या मागे माझ्या वडिलांचा आणि माझ्या छोट्या भाऊचा मोठा श्रेय आहे. आणि माझं नाव रूपाला आणलं ते माझ्या छोट्या भावानेच आणलंय. आज त्याचा एवढा धंदा बघतो तो, ते स्वतःच्या हिमतीवरती स्वतः एकटा बघतो आणि वडिलांचा पण खूप आम्हाला मोठा पाठिंबा आहे त्या गोष्टीसाठी. आणि एवढे 12 नंदी घ्यायचं कारण एकच एक, माझ्या दावणीला नंदी लागत गेले चांगली आणि आता 12च्या 12 टॉप नंदी आहेत. पण मी कुठल्याही विकण्याच्या स्वरूपात बैल घेतलेली नाहीये. मला रात जण बोलतात का यांनी धंदा खोललाय का बिझनेस करणार आहे. माझा तो कोणताही स्वरूप नाही, माझा एक छंद आहे. मी क्रिकेटला पण छंद आहे, मला क्रिकेटमध्ये माझी 10 वर्ष गेली. हा बोलतो विकायला लागेल किंवा काय होईल अशी लोकांची चर्चा झाली, खूप चर्चा केली लोकांनी. आणि आता पण शर्ती क्षेत्रात आल्यानंतर पण लोक खूप टॉर्चर करतात का यांचे कुठेतरी लाईफ खराब होईल किंवा हे म्हणजे यांचे पैशाच्या स्वरूपात हे खाली येते. पण आमचं असं कुठं नाही, आम्ही माझ्या बारक्या भावाचे खूप कष्ट आहेत. 120 मशीनचा सांभाळ तो करतो, वडिलांनी तो करतो, माझं बाकीचे बिझनेस आहेत. पण याच्या मागचं श्रेय फक्त माझ्या मोठ्या छोट्या भावाचा आणि वडिलांचा आहे.
दादा, 12 नंदी तुम्ही सांभाळता, तुम्ही सांगितलं एवढे कारागीर सुद्धा कामाला आहेत, पण दादा सर्जावरच एवढा विश्वास का 12 नंदीमध्ये?
12 नंदीचे 12 नंदी टॉप आहेत, पण सर्जावरती एवढा विश्वास आहे का सर्जा जेवढी गाडी चिटकून असेल तेवढी गाडी खेचतो.
बरोबर.
आणि सर्जाने अजूनपर्यंत गुलाल पडलेला नाही. सर्जाचा फक्त 1-2 गुलाल पडले, कारण की नंदी एक आजारी असल्या कारणाने आमचे 1-2 गुलाल पडलेले आहेत.
बरोबर. दादा, सर्जाची खरेदी नक्की कुठून होते आणि भारतची खरेदी नक्की कुठून होते?
सर्जाची खरेदी बारामतीची आहे, दत्ता मोहिते म्हणून आहेत, त्यांच्याकडून तो खरेदी केला होता. दत्ता मोहिते आणि आमचे काही संबंध असे नव्हते फार. माझा एक मित्र आहे प्रवीण सरक म्हणून इथे फलटणचे, त्यांनी मला त्यांचा आणि आपले संबंध असल्यामुळे त्यांच्याशी कॉन्टॅक्ट झाला, तर त्यांनी मला फोन केला का दादा असं असं बैल आहे, तुम्ही घेता का? त्यांना बोललो दादा पाठवा गाडी, मी काय बघितलं फेरे वगैरे बघितले नव्हते. दादा बोललो पाठवा. नंदी आला, त्याच्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी फेरा वगैरे मी काढला ना, डायरेक्ट शर्यत केली. शर्यत केल्यानंतर पहिलाच मला गुलाल भेटला.
गुलाल भेटल्यानंतर मला त्याचा अनुभव येत गेला का हा बैल कुठेतरी मला नावारूपाला घेऊन जाईल.
दादा, तुम्ही सांगितलं बैल बघितला नाही आणि डायरेक्ट खरेदी केला, पण नक्की तुम्हाला वाटलं होतं की बाबा सर्जा पळेल की नाही आपल्याकडे? कारण न बघता बैल घेणं की याचे हे पण खूप मोठी गोष्ट आहे दादा.
माझे माझे आता जेवढे दावणीला बैल आले तेवढे मी कधीही बघितले नाही. माझ्या बारक्या भावाने फक्त एक मथुर म्हणून बैल आणला होता. पहिला बैल हा माझा मथुर आहे आणि त्या बैलाने माझा नाव रूपाला आणलेला आहे. त्या बैलाला मी कधीच विक्री करू शकत नाही, विकायला काढणार नाही. आणि 12च्या 12 नंदी माझ्या याला राहतील, दावणीला राहतील.
दादा, सर्जा जेव्हा घेतला, न बघता घेतला आणि आणल्यावर दुसऱ्याच दिवशी तुम्ही शर्यत केली किंवा फेरा टाकला, तेव्हा वाटलं होतं का आज इथपर्यंत सर्जा आपल्याला नेऊन ठेवेल? कारण दुसऱ्या वयातच आहे मला वाटतं सर्जा.
100% सर्जा घेतला तेव्हा आदात होता. आदात नंतर त्यांनी आदत होता तेव्हा 2 शर्ती टॉपच्याच केल्या होत्या, म्हणजे 11,000 रुपयाच्या आणि 4 बादल्या अशी शर्यत झाली होती, दोनदा झाली. त्याच्यावरती खूप आत्मविश्वास होता का त्याला एकदा पब्लिकने टाकला, एक गुलाल माझा तेव्हा पडला होता का तो दात घालला होता त्याने तेव्हा. मग त्याच्यानंतर दुसरा झाल्यानंतर त्यांनी मला भरपूर नाव रुपाला घेऊन गेलं.
तेव्हा वाटलं होतं सर्जा आज एक नंबरात आपल्याला ठेवेल, न बघता, कारण तुम्ही खरेदी केली दादा.
100% वाटलं. 100 अजूनपर्यंत मी तुम्हाला सांगतो ना, माझ्या जेवढी दावणीला बैल आहेत तेवढी आम्ही न बघता घेतलेली आहेत. आणि ना माझ्या वडिलांचा छंद होता, माझ्या वडिलांचा पूर्वी छंद होता, त्याच्यानंतर त्यांनी कुठल्या कारणास्तव त्यांचा थोडा ब्रेक झाला होता मध्ये, पण नंतर आम्ही आमच्या फॅमिलीचा वारसा चालवण्यासाठी ते आम्ही हा छंद जॉईन केला. पण आम्ही कुठलाही नंदी न बघताही घेतलेला आहे. फक्त आमच्या बारक्या भावाने बघायचा, दादा हा वस्तू घ्यायची आपल्याला, मी त्याला बोलतो दादा घे, तुला आवडते ना ती वस्तू घे बिंदा, बघू काय होईल.
दादा, वडिलांच्या छंदानंतर काही वर्ष तुम्ही छंद बंद ठेवलेला आणि अचानक छंद चालू केला आणि डायरेक्ट 12 ते 14 नंदी दादा घेतले, हे याच्याबद्दल घरातल्यांचा काय म्हणजे अशी चर्चा?
आता आम्ही एक एक वस्तू घेत गेलो. पहिली गोष्ट आमच्या दावणीला आला तो मथुर, आम्ही नाव ठेवलं त्याचं मथुर. आम्ही राहुल भाईचे एक अत्यंत जवळ आणि फॅन होता. माझा बारका भाऊ खूप फॅन आहे त्यांचा, एवढा फॅन आहे की त्यांनी पहिल्यांदा आणला मथुर, नंतर घेतला एक महबूब म्हणून बैल घेतला, तो फलटण इथून बारामती सुरोली इथून बैल आणला तो महबूब म्हणून. आणि ती जोडी जी फेमस झाली होती 2 वर्ष, त्याने अख्खा इथे धुमाकूळ घातला होता. पण मी कधी बाहेर गेलो नव्हतो, उसाटणे आले पनवेल ओला झाला मैदान, पण आम्ही कधी बाहेर छंद गेलो नव्हतो, कारण की आमचा धंदा हा 150 ते 100 मशीनचा धंदा आहे. तो धंदा बघून आम्ही हा छंद बाळगतो.
दादा, काल जी शर्यत झाली बरोबर मथुर सोबत आणि टिटवी सोबत, तुमचे आणि राहुल भाईंचे एकदम चांगले संबंध आहेत. समजा उद्या सर्जा आणि मथुर एकत्र पळण्याची बारी आली तर तुम्ही राहुल भाईंशी कसा संपर्क करा?
100% संपर्क करू, कारण की आमच्या भाऊजींच्या अत्यंत जवळचे मित्र आहेत मंगेश शेठ, विनायक धुले व इथले नगर चौकेत बांधकाम बदलापूर कुलगाव. तर 100% पायऱ्यात पाळण्याचा प्रयत्न करू आणि राहुल शेठशी आम्ही बोलणं करूच तसं.
दादा, शर्यती झाल्यानंतर बैलांची चर्चा जी नव्हती होत, एवढे दिवस तुम्ही सांगितलं बैल एक नंबरात पळता, एक नंबरात पळता, पण चर्चा होत नव्हती. काल एकाच शर्यतीनंतर डायरेक्ट टॉपची चर्चा झाली, पूर्ण महाराष्ट्रभर चर्चा झाली. घरच्यांचा, ताई बहिणींचा, आईंचा, दादांचा, सगळ्यांचा आणि तुमच्या सहकाऱ्यांचा कसा आनंद होता आणि काय अभिमान वाटला तेव्हा तुम्हाला?
पहिली गोष्ट, माझ्या संपूर्ण गावाला अभिमान वाटला का एवढी मोठी शर्यत नरेंद्रनी त्यांच्याशी पकडलेली आहे, जो जमलेली आहे त्यांची. तर गावाला वाटत नव्हतं का ही जोडी नावारूपाला येईल किंवा काय एवढी मोठी शर्यत जिंकतील हे. पण आज माझ्या गावाचा पूर्ण पाठिंबा होता, गावदेवीचा पाठिंबा होता किंवा माझ्या आईवडिलांचा आहे, इतर सहकारी झाले, त्यांचा सर्वांचा पाठिंबा होता. त्याच्यामुळे माझे बैल पण नावारूपाला आणि चांगली शर्यत झाली आणि मैत्रीपूर्वक झाली.
दादा, एवढे नंदी खरेदी केले, मग ताई बहिणी आईंचा काय म्हणजे प्रतिसाद? बाबा एवढे बैल नको, एक दोनच ठेव. तुम्ही डायरेक्ट 12 खरेदी केले, तेव्हा ताईचा, आईचा, वहिनीचा काय म्हणजे शब्द होते घरचे?
त्याच्या मागे कसं आहे, वडिलांचा खूप प्रेशर होता, एवढे नंदी घेऊ नका, आपले एवढे जनावर आहेत, यांचा सांभाळ व्हायला पाहिजे. पण बारका भाऊची खूप जिद्द आहे आणि तो खूप जिद्दी आहे. रात्री 1 वाजता बोलला तरी त्या बैलांकडे उठून बघणं, परत मशीनचं बघणं, परत सकाळी त्यांचं सांभाळ करणं, परत दुपारी त्यांना हे सांभाळणं, धुणं वगैरे सर्व एवढं कामाची जबाबदारी बघणं, हे माझ्या जोडीला जो साथ देणारा माझा भाऊ आहे, त्याचं माझं खूप मोठं भाग्य आहे.
दादा, बिनजोड क्षेत्र आवडते की तीन फेऱ्याचं मैदान आवडते, काय सांगाल?
दोन्ही क्षेत्र आवडतं, पण बिनजोड क्षेत्र जास्त आवडतं.
पुढे आता येणाऱ्या काळात आपल्या कर्जतमध्ये पण तीन फेऱ्याचं मैदान होणार आहे. पुढच्या महिन्यात काहीतरी 21 जूनला पेडगाव हिंद केसरीचं मैदान होणार आहे. दादा, 12 नंदी आहेत, कोणते नंदी तिथे पळताना दिसतील, काय अंदाज आहे?
100% पलताना दिसेल. भारत आणि सर्जा ही गाडी कधीच फुटणार नाही आणि कुणी पायऱ्या करता फोन पण करू नये. फक्त एकच आहे का राहुल शेठ बरोबर आमच्या फेऱ्यामध्ये बैल पळेल आणि जे मोठे जोडे आहेत त्यांच्यासमोर तर इच्छुक पाहिजे. ज्यांचे फोन येतात आपण त्यांना नाही बोलू शकत नाही. पण माझी जे नंदी जो जुलूम पालतात ते दुसऱ्याच्या पायऱ्यात मला लक नाहीये माझे, कारण की जेवढे मी नंदी पायऱ्यात टाकलेत तिथे मला लकच नाही आली कधी. माझे जेवढे सगळे गुलालच पडलेत आतापर्यंतचा इतिहास आहे.
दादा, एवढा घरच्या गाडीवर इतिहास काय सांगाल मग?
घरची गाडी अशी आहे का ती जुलूम पडते, कारण की ते रोज साथीला बरोबर असतात. परत ते इतर गोष्ट आहे का त्यांना फेरे पण आम्ही झुपतो वगैरे, मग जास्त जास्त तर त्यांना आम्ही झुपत नाही, बाहेर काढतो, एकत्र असतात, त्याच्यामुळे आम्हाला जरा जास्त विश्वास आहे.
कारण दादा, मी पण एवढे गाडी शर्यती बघतो, खूप कमी बैलगाडा मालक असतात की ते घरची गाडी पळवतात. कारण त्यांचं एकच सांगणं असतं की घरची गाडी पळवली की बैला बैलांचं जमत नाही, एकामेकाला मारायला धावतात. तर तुम्ही बोलतात आम्हाला घरचीच पळवायची. दादा,
आता माझ्या सगळ्या 12 नंदी आहेत, 12 नंदी सगळे एकत्र जोडीनेच पळतात. आणि आता माझ्या गाड्या जुळलेल्या आहेत. एक मथुर आणि पुष्पा ती आता फेरायला पळणारच आहे. 3 फेरायला ही मथुर पुष्पा पळणार आहे, भारत सध्या पळणार आहे, एक आता 2 वासरे आहेत बाजी पक्षा ते पळणार आहेत. परत एक दुसरी एक जोडी आहे सोन्या आणि पक्षा महबूब म्हणून, ती जोडी सुद्धा पळणार आहे. म्हणजे माझ्या 3 गाडी, 3 किंवा 4 गाड्या पळतील.
तीन फेऱ्याच्या मध्ये.
कारण दादा 12च्या 12 नंदी आहेत, सगळे क्वालिटी आहेत दादा.
हो.
आणि तुम्ही सांगताय न बघता घेतलं, याच्या मागचं रहस्य काय? न बघता घेणं आणि काय ती पण टॉपची वस्तू घेणं.
याच्या मागचं रहस्य म्हणजे एकच आहे का जे 12 नंदी लागले ते न बघताच लागलेले आहेत. त्याच्यामुळे मला एक छंद झाला का कुठली वस्तू आली, आता माझ्या क्रिकेटची टीम झाली तर मी आपला कोणताही, मला कोणत्या मुलाने फोन केला, बाबा दादा मला आम्हाला गेला ते, पण त्यांना थर्ड राऊंड पर्यंत ती मॅच जाणारच असं त्यांना विश्वास आहे. आणि माझा याच्या मागचा एक मोठा माझा मुलगा मला खूप लकी आहे.
जेव्हा दादा गोठ्यातून नंदी काढतात, सगळे आपला तुमचा भावंड आणि ग्रुप असतो, पण त्या टायमाला ताई बहिणी वहिनींचा प्रतिसाद कसा असतो की बाबा शर्यतीला आपले नंदी निघलेत पळायला?
खूप शर्यतीला निघाल्यानंतर सर्व जणांचे कॉल येतात, किती वाजता आपली शर्यत होणार आहे, किती नंबरला आहे, किती. काल तर खूप फोन होते सर्व गावातले पण मित्र आले, परत गावातले मुलं, सगळ्यांचे कॉल होते किती वाजता आपली गाडी किती वाजता निघणार आहे, किती वाजता हे होणार आहे. त्याच्यातून खूप आनंद भेटला मला का नाही आपण आज कुठेतरी आपल्याला आपण हे जोपासलंय ते कुठेतरी आपल्याला बघायला भेटलं.
सक्सेस होतंय.
हो.
या सक्सेस मागचं जे असतं दादा, तुम्ही सांगितलं माझा लहान भाऊ आणि वडील, पण त्याच्या मागे माता भगिनींचा पण प्रतिसाद असतो, तो तुम्हाला कसा आहे? आणि ती जी गाडी तुमची पळते आज, ती कोणाच्या नावाने पळते आणि कितपत लक आहे त्या नावाला दादा?
कुमार श्री नरेंद्र गोमारे या नावाने गाडी पळते आणि माझ्या श्री नावात खूप लक आहे. आज माझा शर्यती क्षेत्रात तर नाव गाजवलं त्या नावाने, पण क्रिकेट क्षेत्रात खूप नाव गाजलेलं आहे त्या श्री नावाने. आणि श्री हा मला जन्माला आल्यापासून मी त्या यशस्वी म्हणजे मी प्रत्येक कामात ज्या कामामध्ये हात टाकेल त्या कामामध्ये यशस्वी होत गेलेलो आहे.
दादा, श्री आल्यापासून तुमच्या घराला लक लागलं हेच समजलं, बरोबर दादा? पण दादा मी परत सर्जाकडे वळतो. सर्जाची मला समजलं की खरेदी 62,000ची होती.
हो.
पण जेव्हा सर्जा तुमच्याकडे पळायला लागला टॉपला, तेव्हा तुम्हाला कोणी विक्रीसाठी फोन आले का तुम्हाला खरेदीसाठी?
मला भरपूर कॉल आले होते, पण मी त्यांना सांगितलं मला विक्री करायची नाही. मला एकाने 20 लाख रुपये बोलतो देतो, बोलो बाबा नंदीची पैशाने किंमत करू नका.
बरोबर.
माझ्या ज्या दावणीला नंदी लागले तेच मला लक्की आहेत. मला पण सर्वस्व लक्ष्मी तर आहे, लक्ष्मीचा नाकार नाही करायला पाहिजे, पण नंदी जे लागले आहेत, नंदी लागल्यानंतर विकणं हे बरोबर दिसत नव्हतं मला ते, म्हणून मी ते विचार केला का आपला नंदी हा 12चे 12 नंदी आपल्याला विकायचे नाहीयेत.
दादा, तुमचा गोठा आणि बैल सगळे एकदम निसर्गाच्या सानिध्यात आहेत दादा, आणि सगळ्या प्रत्येक 12च्या 12 नंदींची फिटनेस एकदम टकाटक आहे. खुराक आणि त्याच्या व्यायामामागचं काय कारण, म्हणजे काय खायला असतं नक्की?
पहिली गोष्ट माझ्या एवढे 100 ते 150 म्हशी आहेत, तर त्यांना दूध हा माझ्या 12ही नंदींना माहिती नाही दुधाचा प्रकार. एक खुराक आणि बाहेर 1-2 तास काढणं आणि बाकी दुसरं काही नाही. तुम्ही इथं बघितलं आता इथे.
बरोबर दादा. व्यायाम कसा असतो?
व्यायाम पण आम्ही आठवड्यातून आठवड्यातून पण ते पण काढले तर दोनदा काढतो, नाहीतर एक वेळा काढतो. कारण की नंदी आपण जसं पळाल्यानंतर आपल्याला दम लागतो, तसं नंदींचा पण कुठेतरी विचार करायला पाहिजे. काही लोक काय करतात, एक दोन नंतर दुसऱ्या दिवशी लगेच काढतात, ते मला कुठेतरी चुकीचं वाटतं. मी बारका भाऊला स्वतः सांगितलेलं आहे का आपल्या आठवड्यातून एकदा ते दोनदा बैल निघायला पाहिजे. त्याच्यानंतर बैलांना पण व्यायाम म्हणजे चांगल्या प्रकारे आराम पण भेटतो आणि बैल त्या पिकअपने पण पळतो.
दादा, तुम्ही जास्त करून कर्जत साईडला शर्यत बिनजोड खेळता, आपल्या डोंबिवली साईड, कल्याण पट्ट्यात, तिकडे मलंगगड साईडला तुम्ही जास्त येत नाही, पण काल तुम्ही उसाटण्याला आले. याच्यानंतर उसाटण्याला किंवा आपल्या बोनिवलीला येणाऱ्या काळात भरपूर मैदान आहेत आणि आपला सीझनही संपत आलाय, पण आता काही दिवस 15 ते 20 दिवस सीझन चालू राहणार, मग तिकडे पळण्याचा निर्णय असेल की तुमच्या कर्जत साईडलाच पळण्याचा निर्णय असेल?
नक्कीच कर्जत तालुक्यातली गाडी कर्जत तालुक्यात असल्यानंतर इथल्या लोकांना जी मजा भेटते किंवा मजा, आता काय काही लोकांची इच्छा होती का मथुरची गाडी आपल्या तालुक्यात व्हायला पाहिजे होती, कारण तेव्हा खूप आनंद म्हणजे जो उत्साह असतो तो लोकांमध्ये घ्यायला मजा घ्यायला आनंद मजा नाही.
पण दादा, तुम्ही तुमचा तालुका सोडून तिकडे आले, कल्याण डोंबिवली उसाटण्याच्या मैदानात आले कर्जत तालुका सोडून, आणि तिकडे येऊन विजय झाले, तो आनंद दादा वेगळा असतो.
तो पण आनंद वेगळा आहे, खरी गोष्ट आहे तुमची. पण जे आपल्या पाठिंबा देणारे व्यक्ती असतात, थोर लहान व्यक्ती, ते लहान व्यक्ती कसे आपल्या जे ज्येष्ठ व्यक्ती असतात ते येऊ शकत नाही तिकडे, त्यांची कुठेतरी खंत वाटते का आपली आपली गाडी आहे, आपण तिथे गेलो असतो सारख्या महिन्यात.
दादा, एवढे 12 नंदी पळतात, तुमचे आवडतीचे नंदी कोणते? कारण तुम्ही सांगितलं वडिलांच्या छंदानंतर आम्ही काही वर्ष छंद बंद ठेवला होता, पण त्याच्यानंतर तुमचे आवडते नंदी कोणते? म्हणजे हे तुम्ही सगळ्यात पहिला मथुर घेतला, त्याच्या आधी तुमचे काही आवडते नंदी असतील, काही आवडत्या नंदींचे नाव सांग.
माझ्या दावणीलाच पहिला मथुर आला.
तुमच्या आवडतीचे नंदी, तुमचे नाही, तुमच्या व्यतिरिक्त.
माझ्या व्यतिरिक्त तुम्हाला सर्वच बैल आवडते, सर्व नंदी आहेत. ते नंदी काय नावारूपाला येतच असतात, कधी माझे येणार तर कधी दुसऱ्यांचे येणार आहेत. नंदी नंदी आहेत, पण ज्याची व्यवस्थित आपण पे करू त्याच्यानुसार नंदी ते प्रत्येकाला गुलाल देतच असतात.
बरोबर. पण दादा, तुमची इच्छा असलेले नंदी की मला एकदा तरी या या बैलांच्या पहिऱ्यात पळायचं?
माझी इच्छा तशी काहीच नाही. माझ्या नंदी स्वतःचे नंदी आहेत, तेच नंदी पळवून माझं नाव होईल हेच माझी इच्छा आहे. माझ्या नंदीच मला नाव करून देणार आहेत, मला एवढा आत्मविश्वास आहे.
मला 12 नंदी आहेत, तरीही नवीन खरेदीचा काय प्लॅन आहे?
खूप माझ्या खरेदी, माझी खूप इच्छा आहे की 50 बैलांची धावण करायची. माझी इच्छा आहे मशीनच्या सारखे धावण आज करायचे आणि मी तो तबेला पण वाढवलेला आहे आणि त्याप्रमाणे मी करणार आहे. पण कुठेतरी वडिलांचा खूप दबाव आहे का वडील बोलता एवढे भारा बाद झाले, आता याच्यानंतर मला पण वेळ द्यायला नाही भेटत आणि बारक्या भाऊला पण खूप काम, बाकीचे पण कामं असतात, त्याच्यामुळे कुठेतरी
पण दादा, खूप असं बोललं जातं की आपल्याकडे जेव्हा नंदी नसतो आणि जेव्हा नंदी पळतो आणि तुमच्याकडे 12 नंदींची दावण, पण बैल पळाल्यानंतर जर चांगली रक्कम भेटत असली तर बैल विकला पाहिजे, पण तुम्ही बोलता तसं नाही दादा, याचं कारण?
नंदी सर्वच लागत नसतात.
ज्याच्या नशिबी गुलाल आहे आणि नंदी आता कसं आहे, ज्याचं आपलं नशीब समजायचं का आपले 12 नंदी लागलेले आहेत आणि याच्या पुढचे लागतील नाही लागतील तो पुढचा प्रश्न आहे. आता आज हे नंदी पळतायत, पुढे नाही पळाले तर कोण सांगू शकतो? तुम्ही पण नाही सांगू शकत ना, मी पण नाही सांगू शकत.
बरोबर. बरोबर.
त्याच्याप्रमाणे आपण काय कुठल्या गोष्टीचा गर्व नाही करत किंवा कोणाला काय नाही. आपण शर्ती क्षेत्रामध्ये पण जातो, सर्व मैत्रीपूर्वक शर्ती करतो.
बरोबर.
आपल्याला गुलाल नाही भेटलं तरी आपण शांततेत घरी येतो. आपण आजपर्यंत कोणाचाही हे रुसवा वगैरे काय केलेलं नाही. मैदानामध्ये कोणाचं काय आरडाओरड वगैरे काही केलेलं नाही कधी.
दादा, काल शर्यत जिंकल्यानंतर गावात तुम्ही जशी लग्नाची वरात असते तशी तुम्ही सर्जा आणि तुमच्या भारतची वरात काढली. दादा, काय सांगाल एवढं बैलांवर प्रेम?
वरात काय झाली, गावामध्ये वरात आली होती तर गावातल्या मुलांनी बोलले, पण ते काय झालं, चुकी झाली आपली. कारण की प्रत्येकाला हार झाल्यानंतर आपल्याला कुठेतरी मला गुलाल भेटल्यानंतर कुठेतरी उत्साह होता, गावातल्या मुलांना उत्साह झाला. पण त्याच्यानंतर वरिष्ठ कमिटीची मी पण माफी मागितली का माझ्याकडून चुकीने झालेलं आहे, असं करायला नव्हतं पाहिजे होतं. पण कुठेतरी एक आनंद गावातल्या मुलांचा उत्साह मी कुठं थांबू शकलो नव्हतो, पण ती माझ्याकडून चुकी झाली, का असं करायला नव्हतं पाहिजे. राहुल भाई माझे मित्र आहेत चांगले जवळचे आणि माझ्या इलेक्शनच्या टायमाला त्यांनी खूप सपोर्ट केला होता आणि त्यांचा खूप सपोर्ट आहे, आमच्या मागे त्यांचा हात आहे. इतर गोष्टी आहेत ते करायला नव्हतं पाहिजे होतं, पण गावातल्या मुलांचा उत्साह असतो, त्यांनी केलं. पण ते मी वरिष्ठ कमिटीची मी सकाळी माफी मागितलेली आहे का माझ्याकडून ते चुकीचं झालं.
दादा, पॉलिटिक्स आणि बैलगाडा शर्यत दोन्ही कसं हँडल करता?
पॉलिटिक्स तर आमच्या राजकारण घरात पिढी याला नव्हतं, राजकारणामध्ये आम्ही कोण आमचं कोण घरातलं नव्हतंच म्हणजे. पण एक त्या क्षेत्रात आल्यानंतर माझी इच्छा होती का आपण कुठंतरी एक इच्छा एक टर्म खेळून बघू, तर झाली माझी थोडक्यासाठी आपण पडलो. पण आता याच्यानंतर मोठी लढत आम्ही खेळणार आहेत. म्हणजे का सरपंचाची निवडणूक झाली किंवा सदस्याची निवडणूक झाली, माझा तो भाऊ आहे सरपंचाला उभा राहणार आहे, आपला मामाचा मुलगा आहे, त्याच्यामुळे आम्ही ती लढत मोठी खेळणार आहेत. आणि खूप इच्छा आहे का कुठेतरी आपला त्या क्षेत्रामध्ये आता राजकारणामध्ये आपलं नाव जाण्याची इच्छा आहे, कोणाचं तरी नाव पुढे जाण्याची इच्छा आहे.
राजकारण पण सांभाळता, बैलगाडा क्षेत्र पण सांभाळता, एवढा मोठा तबेला पण सांभाळता, थकवा जाणवतो का? धावपळ कशी होते दादा?
याच्या मागचं तुम्हाला श्रेय सांगितलं ना, माझ्या छोट्या भाऊचं आहे ते. मी या क्षेत्रात म्हणजे माझ्या म्हशी झाले, परत याच्या राजकारणामध्ये पण गावातली माणसं सांभाळण्याचं मागचं त्याचं कारण तो आहे तुषार गोमारे. मी नसून तुषार गोमारे, कारण की मी हा बिझनेसमॅन आहे, मला या क्षेत्रात आवड नव्हती, पण त्याची पण कुठेतरी इच्छा आहे, वडिलांची पण इच्छा होती का आता तू या एवढ्या लेवलला पोहोचलेला आहे आणि याच्यानंतर तू कुठेतरी थोड्या वरती जावा, त्यांची आई वडिलांची इच्छा होती, म्हणून मी त्या राजकारणा क्षेत्रामध्ये थोडं वलन घेतलं. आणि माझे मित्र अमर मिसाल पण आहेत, त्यांचा खूप सपोर्ट असतो याच्या मागे मला. नरेंद्र तू कुठेही जा, मला माझं कुठलाही काय हे झालं ना तर अमर मिसाल यांचा मला खूप पाठिंबा असतो.
दादा, काल जी गाडी पळाली, असे कोणते फिक्स ड्रायव्हर आहेत की त्याच्या हातावर गाडी जास्त पळते आणि कोण सुट्टी मेकर असतो, म्हणजे की बाबा त्याला बैल एकदम ठाम उभा राहतो आणि या ड्रायव्हरला गाडी जास्त पळते, असे कोण आहेत फिक्स? काही काही जण?
प्रवीण डायव्हर धुलेवाडी, याच्यावर माझा खूप आत्मविश्वास आहे, कारण की आजपर्यंत त्यांनी गुलाल कधी पडून दिला नाही. लोकांनी खूप ट्रोल केला त्याला काल का तुला बसवणार नाही, ते दुसरं कोणाला तरी बसवतील, पण मला त्याच्यावरती विश्वास होता का तो 100% गुलाल मिळवून देईल. आणि सुट्टी मेकरचा विषय झाला तर सचिनदादा पाटील आणि राजूदादा बारशी आणि हरेशदादा गायकवाड किंवा इतर सहकारी माझे आहेत, त्यांनी खूप त्यांचा त्याच्या त्या गुलाल मिळाल्याचं कारणच ते आहेत मुळात ड्रायव्हर आणि सुट्टी मेकर.
दादा, मी आल्याला बघितलं तुमचे सगळे सर्जा आणि होते, पण हे आपले लहान लहान बैल मान सुद्धा हलवत नाही दादा, याचं कारण काय असेल?
याच्या मागचं कारण तेच रोज नंदींचं काम बघतात, धुण्यापासून सर्व करण्यापासून ते आहेत. यज्ञ शिंगे झाला, तन्मय शिंगे झाला, हे इतर सर्व जे शिंगे फॅमिली, शिंगे फॅमिली जे आहेत त्यांच्या मुलं सर्व सर्व मुलं रोज सकाळी 2 तास, संध्याकाळी 2 तास त्यांच्या बाजूला असतात, म्हणून ते नंदी त्यांना हे करतात.
दादा, आता काय 4 ते 5 दिवसात आपला कर्जतला 3 फेऱ्याचं मैदान होणार आहे, मग त्याच्यामध्ये एकदा तुम्ही गाडी पळवाल की डायरेक्ट तुम्ही आता 21 तारखेला गाडी काढणार?
नाही, आता 21 तारखेला गाडी निघेल, कारण की त्यांना पण जीव आहे ना, आपल्याला जसा जीव आहे तसं त्यांना पण जीव आहे.
म्हणजे आराम देऊनच काढणार.
आराम देऊनच त्यांना.
दादा, खूप जण हप्त्यातून 3 ते 4 वेळा बैल पळवतात, एक दिवसाआड बैल पळवतात. तुम्हाला काय वाटतं, बैल कधी पळवली पाहिजे?
माझ्या म्हणण्यानुसार तर आठवड्याला एकदा किंवा दोनदा बैल पळाली पाहिजे, म्हणजे गॅप देऊन 4 दिवसाची गॅप किंवा 5 दिवसाची गॅप देऊन बैल पळाली पाहिजेत. मग त्याच्यानंतर मग आपल्याला मग मजा येते की बैलांचा स्पीड पण तेव्हा आपल्याला बघायला भेटतो.
दादा, खूप जण म्हणतात म्हैसुरी नको, खूप जण म्हणतात हा नको तो नको, या जातीचा पाहिजे त्या जातीचा पाहिजे, पण तुमच्या गोट्यामध्ये 12च्या 12 नंदी सगळे वेगवेगळ्या जातीचे आहेत. दादा, काय सांगाल?
तेवढं एक निश्चित आहे का मी वेगवेगळ्या जातीचे बैल घेतले आहेत. धनगरी झाले, मैसुरी झाले, मैसुरी मिक्स झाले, सर्व प्रकारचे नंदी आहेत, तुम्ही बघितले असते. गावठी गावठी आणि एक मैसुरी पण मिक्स आहे, तुम्ही बघितलं असेल.
बरोबर, बघितलं बघितलं नक्कीच. दादा, तुमची नक्कीच आवडती जात कोणती की बाबा ही जात आपल्याला ठेवायची जास्त करून?
धनगरी जात.
पण तुम्ही सगळे धनगरी का नाही ठेवले, सगळ्या जातीचे का ठेवले?
सगळे जाती ठेवले का? आता बघा, थंडीच्या दिवसामध्ये मैसुरी जात जास्त पळते आणि उन्हाळ्यामध्ये धनगरी तर कायमच पळत असते, पण उन्हाळ्यात जास्त पळते. मला असा अनुभव आलेला आहे.
दादा, या अनुभवाच्या मागे कोणाला तुम्ही सांगणार की बाबा या माणसाकडून आज आपण इथे पोहोचलो, की या माणसाचा अनुभव आपल्याला आत्ता एक कामी येतोय?
काय ना, आमच्या दोघा भावांचाच निर्णय असतो, दोघे भाऊच निर्णय घेतो. आम्ही दोघे भावांनी ठरवलं ही वस्तू घ्यायची, त्याचा निर्णय तो दादा बोलतो दादा ही वस्तू मला आवडली, मी बोलतो हा ठीक आहे घेऊ आपण.
कारण दादा, एवढ्या टॉप मध्ये पोहोचण्यासाठी कसा कोणाचा तरी बॅकग्राऊंड टाईट पाहिजे, पण तुम्ही सांगताय आम्ही दोघं भाऊन मिळून सगळं करतो.
नाही, आम्ही दोघे भाऊ मिळूनच जे काय आहे ते दोघं भाऊ मिळूनच केलं.
राम लक्ष्मणाची जोडी बोललं जाईल दादा, काय सांगाल?
हा, त्याचा सपोर्ट खूप असतो मला. मी तर मला त्यांनी नावावर पण त्यांनीच आणलेलं आहे या शर्यती क्षेत्रामध्ये. मथुर पहिल्यांदा घेतलं त्यांनी, एक राजूदादा बारशी आहेत आमचे, त्यांनी आणि हरेदा गायकवाड, समीर मिनमिने आले, इतर सर्व ग्रुप गेले होते, तेव्हा त्यांनी निर्णय करून तो मथुर तिकडे इथे चाकणला घेतला होता. तिथून
चालेल दादा. दादा, एवढा वेळ तुम्ही मला देताय, आता पाऊस पण आलाय, नक्की मी पुन्हा एकदा तुमच्या गोठ्यावर येणार. आणि कालची तुम्ही जी शर्यत जिंकली त्याच्याबद्दल तुमचं पुन्हा एकदा अभिनंदन.
100%.
आणि पुढे जी गाडी तुमची 3 फेऱ्यात पडणार त्याच्यासाठी तुम्हाला ऑल the best. असेच गुलाल करत राहा आणि तुम्ही असेच पुढे जात राहा, राजकारणातही एक नंबरात राहा, ही आई गावदेवी मातेकडे तुमचे आशीर्वाद मागतो.
100.
चला दादा, इथे बोलून मी थांबतो.
धन्यवाद.